नमस्कार, स्वागत आहे आपल्या marathi Information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय खूप वेगळा असणार आहे. तर आता दिवाळी संपली, तुळशी विवाह पण झाला, तर आता विवाह जोडण्याचे कार्यक्रम सुरू आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलला ते ऐकण्या अगोदर आपल्या चॅनल लाईक, शेअर, subscribe नक्की करा. तर चला बघूया. तर आता लग्नाचे सीझन सुरू आहे. तर काही लोक काय करतात, मुलीचे 18 वर्ष पूर्ण पण नाही झाले त्या अगोदर 15, 16, 14 या वयातच मुलीचे लग्न लावून देतात. हा व्हिडिओ तर खरं तर त्या पालकांसाठी आहे जे कमी वयात आपल्या लेकरांचे, मुलींचे लग्न लावून देतात, तर त्यांच्यासाठी. अन्य नातेवाईक पण बळजबरी करतात की लावून द्या लग्न, लावून द्या लग्न. त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. किमान पालकांना एक सांगणे आहे, किमान आपल्या मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झालेच पाहिजे. हे म्हणजे कायद्याने अनुमती दिलेली आहे 18 वर्ष पूर्ण, आणि मुलाचे 21 वर्ष पाहिजे. पण कमी वयात करू नका, कृपया करून ही विनंती आहे पालकांसाठी. 18 वर्षाच्या अगोदर जे 14, 15, 16 असतील त्या वयात काहीच कळत नाही मुलींना, खूप म्हणजे अनमॅच्युअर असतात त्या. तर आपण लग्न लावून देतात, त्यांचा संसार सुखाने होण्याचा ते तर दूरच, म्हणजे काहींचं होऊन जाते समजा 1-2% असतात, बाकीच्यांचा तर बळजबरीच चालू असते. लग्न म्हणजे हा खेळ नसतो लग्न. आणि हा व्हिडिओ प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवा की जेणेकरून पालक अशा चुका करण्यापासून वाचेल. तसे तर आता समजदार झालेले आहे, पण थोडेफार लोक आहेत की जे थोडे एवढे पण समजदार नाही ते आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा इकडे तिकडे. जर तुम्ही तुमच्या मुलीचे लग्न करत असाल, जर ती 18 वर्षापेक्षा कमी असेल तर काय होईल त्याबद्दल सांगते. ते चाइल्ड मॅरेज मानले जाते. अशा लग्नाला कोर्टात मान्यता भेटत नाही, लग्नाला तो स्वीकारल्याच जात नाही ते लग्न. जो कोणी लग्नात सहभागी होतो, ज्यांनी हे लग्न आयोजित केले त्यांच्यावर दंड किंवा कारावास होऊ शकतो, याची दक्षता घ्यावी. जर असे कोणी प्रस्ताव देत असेल तर ते कायदेशीर आणि नैतिकदृष्ट्या चुकीचे आहे. त्या मुलीचे भवितव्य विचारात घेतले पाहिजे. अशा प्रकारे वर्तन करणे गंभीर गुन्हा आहे. म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी वयात लग्न करणे हा गुन्हा आहे.
18 वर्षाखालील मुलीचे लग्न हा गुन्हा असल्यामुळे तुम्हाला मदत किंवा सल्ला मिळवण्यासाठी खाली मी वेबसाईट सुरक्षित स्रोत वापरू शकता. खाली मी देत आहे, आता पुढे बघू शकता. चाइल्ड लाईन 1098, 1098, भारत सरकारची हेल्पलाईन नंबर आहे हा. ही 24 तास 24/7 मोफत हेल्पलाईन आहे. इथे तुम्ही अनामिक राहून तक्रार करू शकता किंवा मार्गदर्शन घेऊ शकता. बालविवाह थांबवण्यासाठी ते त्वरित कारवाई करतात. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय. प्रत्येक जिल्ह्यात चाइल्ड मॅरेज प्रोहिबिशन ऑफिस असतो. ते थेट हस्तक्षेप करून बालविवाह थांबवतात. तुम्ही पोलीस स्टेशन 100 112. भारतात बालविवाह थेट कायदेशीर गुन्हा आहे. पोलीस तात्काळ संरक्षण देतात आणि जबाबदारावर कारवाई करतात. महिला हेल्पलाईन 181. महिलावरील धोका, बळजबरीने विवाह, धमक्या यासाठी ही सरकारी हेल्पलाईन आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येक पालकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून पालक अशी चूक करणार नाही, 18 वर्षाखालील मुलीचे लग्न करणार नाही. हा तर गुन्हा आहेच, पण तरी पण करतात, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि तुम्हाला काय वाटते मी जे सांगितलं त्याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा.